तर गाईज, आता मी एकदम मस्तपैकी रेडी झालेली आहे, कारण की आता thank you thank you. तर <laughs> welcome बोलते ती. हां, तर अ, आम्ही नाश्ता करून आलो आणि सिरियस मी सांगते, एवढी भूक लागली होती ना आम्हाला, कारण की रात्री आम्ही जेवलो होतो ते पण नीट नव्हतं जेवलो आम्ही एवढं. आणि मस्तपैकी नाश्ता केला. आलो आलो. आणि
अरे गळ्यातलं तुटलं की माझं.
आणि आत्ता आम्हाला
कसं वाटलंस ग गुड्डू? नाही मी घालू शकत आता.
वडलं नाही, मी काढलंय तसंच.
थांब ग.
तोडलेलं नको घालूस.
नाही नाही हा.
हा बोल मम्मी, काय झालं?
जर तुम्ही प्लॅन करताय कोल्हापूरचं येण्याचा तर नक्की करू शकता.
हम्म.
छान आहे.
छान आहे आणि पॅकेज पण चांगलं आहे.
आणि ह्या दो हा आणि ह्या दोघींनी घातलेली आहे मस्त साडी आणि मी घातलेला आहे माझा ड्रेस, कारण की मला कम्फर्टेबल राहायचं आहे.
आपल्याला बरोबर नाराज.
आणि मेन म्हणजे सगळा व्लॉग मलाच करायचा आहे ना, तर व्लॉग करण्यासाठी आणि ह्यांचं कॅमेरा वुमन बनण्यासाठी मला कम्फर्टेबल राहावं खूप इम्पॉर्टंट आहे.
एक ना बूट घाल. हम्म. नाही, तुला घातली बरोबर. मग कशी घालायची या?
चला तर कीर्ती दिदी तयार झालेली आहे आणि बघा किती सुंदर दिसते साडीमध्ये. ह्या दोघी पण खूप सुंदर दिसतात. चला जाऊया लवकर. तर गाईज, फायनली आम्ही निघालो आहोत आणि आम्ही एक एर्टिगा बुक केली होती आणि आम्हाला ही खूप फायदेशीर ठरली. आम्ही सात जण होतो, तर कार बुक केल्याने आम्ही ना एकदम आरामात फिरता आला आम्हाला, वेगवेगळे पॉईंट्स पण बघता आले. तर सगळ्यात पहिल्या पॉईंटवरती आम्ही आलेलो आहे, जे म्हणजे शाहू महाराजांचं म्युझियम. आणि म्युझियममध्ये ना शूटिंग करणं अलाउड नव्हतं, मग आम्ही जास्त काही शूट नाही केलं, बाहेरच शूट केलेलं आहे आम्ही फक्त. आणि म्युझियम खूपच अ, मस्त होतं, छान होतं सगळं तिथे. आणि अ, ऐतिहासिक गोष्टी बघायला भेटल्या तिथे आम्हाला. आणि तिकडे आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केला आणि तिकडनं आम्ही निघालो, कारण की आम्हाला नंतर लंच करायला जायचं होता. तर तुम्ही बघू शकता किती सगळं सुंदर आहे इथे आणि सहली पण आल्या होत्या भरपूर.
आता गाडी आली आमची, आम्ही चाललोय गाडीत बसायला. आता आम्ही जाणार आहे ज्योतिबाला.
हे बघा आमची public, everybody is here now, is supposed to be there.
म्हणजे बघा कुठे पण पळायला लागली आणि सोड सोड पण नाही.
Hi.
चला आता आम्ही इथे जेवायला थांबलोय. इथे एक गड आहे ना Maharaj, Panhala गड आहे तो.
Panhala हम्म.
आता अगोदर आम्ही जेवणार आणि नंतर मग गड बघणार. चला, खूप भूक लागली.
आणि खूप भूक लागलेली आहे.
सकाळी फक्त आम्ही थोडासा नाश्ता केलेला मिसळ. बघू शकता कशी गाडी आहे तुम्ही.
तर गाईज, इथे पन्हाळगडच्या बाहेर आणि इथे दोन तीन असे छोटेसे हॉटेल आहेत आणि तिथे तुम्हाला ना मस्त चुलीवरची भाकरी खायला भेटेल. तर तुम्ही नक्की जर पन्हाळगडाला आला असाल ना, तर लंचसाठी तुम्ही इथेच लंच करा, कारण की खूपच टेस्टी जेवण होतं. एकदम ट्रेडिशनल वेमध्ये एकदम कोल्हापुरी जेवण होतं. इथे भाकऱ्या आणि पापड पण दिले होते, ते पण चुलीवरती शेकून दिले होते. आणि आम्ही ऑर्डर केली होती थाली आणि त्या थालीमध्ये काय काय असतं मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले त्या थालीमध्ये असतं वांग्याचं कालवण एकदम कोल्हापुरी आणि अ, त्याच्यामध्ये असतं पिठलं आणि त्याच्यामध्ये होते मसूरची भाजी आणि वरण आणि आपल्या भाकऱ्या तर आहेतच आणि भात पण होता आणि दही होतं आणि त्यांनी आम्हाला ताकसुद्धा दिलं होतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, एवढ्या थालीमध्ये इतकं मस्त टेस्टी जेवण होतं. आणि आम्ही मस्त लंच केला आणि इथे आम्ही एक पॉइंट बघितला जिकडनं पूर्ण कोल्हापूर इतकं सुंदर दिसत होतं ना की आम्हाला खूपच मज्जा आली हा व्ह्यू बघून. आणि नंतर आम्ही निघालेलो आहे ज्योतिबाला जायला आणि ऑलमोस्ट ना संध्याकाळ होतच आलेली आणि आम्ही खूप घाईघाईमध्ये ते निघालो. आणि अ, ज्योतिबाला जायचं होतं आम्हाला, कारण की आम्ही मेन ह्या कारणासाठीच कोल्हापूरला आलो होतो. तर थोडं रात्र झाली होती आणि ते असे छोटे छोटे स्टॉल्स होते आणि इथे आम्ही घेतलेला आहे फेटा, कारण की ज्योतिबाला ना फेटा बांधला जातो. आणि आता आम्ही जात आहोत दर्शनासाठी. तर आमचे दर्शन खूपच सुंदर झाले आणि नंतर आम्ही आहे ना निघालो, कारण की खूपच रात्र झाली होती आणि ज्योतिबाचं मंदिर आहे ना डोंगरावरती आहे, तर खाली जायला खूपच टाइम लागला असता, तर आम्ही लवकर निघालो. तर गाईज, आम्ही अ, ज्योतिबाचे दर्शन घेऊन आलो आहोत. खूप चांगले दर्शन झाले आमचे आणि आता आम्ही घरी आलो आहोत, चांगले फ्रेश झालो आहोत, परत तयारी केलेली आहे चांगली. आणि आता आम्ही जाणार आहोत अ, महालक्ष्मी दर्शनासाठी, कारण की अ, आता डिसेंबरचा महिना आहे आणि ते सहल येतात शाळेंच्या, कॉलेजच्या. तर काय होतं ना, इथे गर गर्दी असते सकाळची खूप, म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे, इकडच्या हॉटेलमध्ये सांगितलं आहे तुम्ही आत्ताच दर्शन करून या, रात्री साडेदहा वाजेपर्यंत चालू असतं मंदिर. तर आत्ता आम्ही जाणार आहे, दर्शन घेणार आणि नंतर आम्ही डिनर करून घरी येणार आहे, म्हणजे हॉटेलमध्ये येणार आहे. आणि I think आम्ही उद्याचंच बुक करणार आहे आणि बघू काय होतंय. आणि आता बघू आपण काय डिनर करणार, त्यासाठी मी पण खूप एक्सायटेड आहे. तर चला जाऊया आणि दर्शन पण करून येऊया. आणि हा दर्शनाचं कसं आहे, जर तिकडे अलाउड असेल ना व्हिडिओ काढायला तर मी नक्की व्हिडिओ बनवेल आणि जर नसेल अलाउड तर मला काहीच करता येणार नाही. पण बाहेरचं मी पूर्ण ब्लॉग केलेला आहे ज्योतिबाचं आणि आता इथे पण जर मला जमलं तर मी प्रॉपर शूट करेल.
रुमाल पण नाही.
तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही जिथे स्टे केला होता ना तिकडनं ना मंदिर आहे ना खूपच जवळ होतं, वॉकिंग डिस्टन्सवरती, फक्त पाच मिनिटावरतीच होतं. तर इथे आम्ही थोडासा ब्रेक घेतलेला आहे, कारण Kinjuला भूक लागली होती आणि Kinju आहे ना काहीच खात नव्हती कोल्हापूरला.
जास्त ती काही जेवत नव्हती, तर तिला आम्ही आहे ना चहा आणि टोस्ट द्यायचो, ती खूप आवडीने खात होती. आणि आम्ही बघा इथे मंदिरात पोचलेलो आहे आणि आम्ही इथे ओटी पण घेतली होती. आणि इथे जास्त शूटिंग केली नाही आम्ही, कारण की ऑफकोर्स मंदिरामध्ये ना बिलकुल अलाउड नसतं. पण आहे ना बाहेर आहे ना सगळेच शूटिंग करत होते, तर मी पण थोडंफार तुम्हाला दाखवते आहे. आणि जर तुम्हाला पण जायचं असेल ना कोल्हापूरला, तर तुम्ही डिसेंबरच्या महिन्यामध्ये नका जाऊ, कारण की आहे ना तेव्हा सहली येतात आणि तुम्हाला सकाळचं दर्शन करायला भेटत नाही, रात्रीचं भेटतं. आणि रात्री खूप घाईघाई होते, कारण की गर्दी पण असते तेव्हा. आम्हाला सांगितलं होतं की गर्दी नसणार, पण गर्दी होती. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर आहे आणि इतकं सुंदर मंदिर होतं आणि इतके सुंदर आमचे दर्शन झाले. आणि मेन म्हणजे आम्हाला आरती सुद्धा भेटली आणि आम्ही आरती वगैरे घेतली आणि नंतर आम्ही निघालो जेवणासाठी. आणि इथे आम्ही आहे ना एक रेस्टॉरंट भेटला आम्हाला. आम्ही विचार केला की आम्ही इथे मस्तपैकी तांबडा पांढरा रस्सा घेणार, पण मी तुम्हाला सांगते ह्या हॉटेलमध्ये बिलकुलच आम्हाला आवडलं नाही. फक्त तिकडचा आहे ना चिकन मसाला जो होता आणि मटन मसाला जे पण होतं ना तेच फक्त आम्हा आम्हाला आवडलं. पण ते बोलतात ना कोल्हापुरी झटका, कोल्हापुरीचा मस्त पांढरा तांबडा रस्सा, त्यामुळे बिलकुलच बात नव्हती, जरा पानसटच होतं. आम्ही थोडे डिसअपॉइंट झालो. आणि नंतरची क्लिप तुम्ही बघू शकता, मी आजारी पडले, कारण की काय झालं, आम्ही इतकं फिरलो इतकं फिरलो की मी आजारीच पडले, इतका ताप आला होता मला. आणि बघा तुम्ही हॉस्पिटलमध्ये मी आम्ही आलो होतो आणि इंजेक्शन दिलं होतं मला.
गुडूला खूप ताप आला म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. आता एक इंजेक्शन दिलं तिला, थोड्या वेळ पंधरा वीस मिनिटं इथे झोपवलं. थंडी पण खूप वाजते तिला, मग आता तिला थोडं बरं वाटतंय. आता आम्ही जातो.
तुझं नाव काय बघ, मी गुगलवरती टाकतो.
चल. किंजूला मी पार्सल डाळ भात आणलंय, कारण की Kinju आमची तिकडे काही खातच नाही हॉटेलमध्ये, फक्त पाणी पिते. मग आता ती खायला लागली बघा डाळ भात. आणि गुडूनी तर काहीच खाल्लं नाही. मग अशा आम्ही गेलेलो ना हॉस्पिटलमध्ये, मी येता येता जेवलो, गुड्डू तर जेवलीच नाही. तिला ताप आला की ती कधीच खात पित नाही. काय खाल्ल्या पिल्ल्याशिवाय बरं वाटणार आहे का? झोपली या. आणि आज रात्री आम्हाला निघायचं पण आहे. चला आता आमची सगळी झाली पॅकिंग वगैरे, आम्ही नऊ वाजता निघणार आहे. हां, ती वरण भात खाते. आणि शॉपिंग करायला जायचं होतं ऐक ना, तुला शॉपिंग करायला जायचं होतं ना, पण गुड्डूला ताप आलाय ना, गुड्डू झोपली मग नाही जाऊ शकत. आता ह्या तिघी निघाल्या त्या शॉपिंग करायला. मार्केट पण जवळच आहे.
ताप नाही नेवला अजून तिचा?
नाही, गोळीच खाल्ली नाही ना, फक्त इंजेक्शन दिलेलं तेवढंच.
गोळी खाल्ली का? हा, मग कसं आता गाडीत बसायचंय आणि गोळ्या खायला सांगा.
हम्म, मग नाही ना, ए सी आम्ही लावतच नाही, लई थंडी असते.
जायचंय आपल्याला.
हो, खा की डाळ भात आणि गोळी खा, म्हणजे बरं वाटतं. उठ उठ.
तयारी लवकर करा. तर गोळी खा बाळा, म्हणजे असं होईल जरा.
हा, असर होईल जरा.
ट्रेन मध्ये बसायचं, गाडीत आपल्या.
गाडीत आपल्याला अजून रात्रभर प्रवास करायचा आहे.
गाडीत नाही बसायचं.
बसमध्ये ग.
बस मध्ये.
चला चला, आता आम्ही निघालोय मुंबईला. गुडूला ताप आलेला ना, त्याच्यामुळे आम्ही नाही राहणार. एक दिवस राहणार होतो पण नाही राहणार. आता आम्ही चाललो मुंबईला. आणि आता आम्ही इकडे बस स्टॉपवर आलोय. गाडी यायला अजून टाइम आहे, अर्धा तास तरी लागेल. चला, आणि Kinju दाखवते तुम्हाला मी काय करते. या
आता सांगतो बघ कसं आहे कुठे.
अजून एक दिवस राहण्याचा प्लॅन होता आमचा, पण काय करणार.
सिक्स थ्री फाईव्ह सगळ्यात स्टार्टिंगला, हा, त्यानंतर मध्ये अठरा येईल, सतरा येईल, वरती हा, वरचं बोलतोय.
Kinju गुड्डूला एवढा ताप होता ना, एकशे एक ताप होता, त्याच्यामुळं आता आम्ही नाही राहू शकत.
अं, एक अं, हे सोडून मला लोअरच्या या साईडला एक सिंगल हे बेड.
<laughs> कुठे चाललो आपण? घरी, मुंबईला. मुंबईला चाललो. बस अजून यायला टाइम आहे. कोणती बस आली बघ बरं. नाही ना, काय दोघी कुठे गेल्या काय माहिती.
तर गाईज, कसा वाटला तुम्हाला हा आमचा ब्लॉग कोल्हापूर पार्ट टू? मला माहिती आहे ब्लॉग इतका परफेक्ट नाही आहे, कारण की आम्ही थोडं शूट करतो आणि व्हॉइस ओव्हर करतो, कारण की पब्लिकमध्ये आम्ही जास्त काही बोलत नाही आणि पब्लिकमध्ये खूप आवाज पण असतो. माईक लावला तरी पण काय होतं, एकाचाच आवाज येतो, सगळ्यांचा आवाज येत नाही. म्हणून आहे ना जास्त असा परफेक्ट ब्लॉग नाही आहे, पण एकदम रॉ आणि रिअल ब्लॉग आहे आमचा. आणि मी आजारी पडली नसती ना तर आमचा प्लॅन होता अजून एक दिवस राहायचा, कारण की आमचं हॉटेलमध्ये जे होतं ना, आम्ही एक तीन दिवसाचं घेतलं होतं, पण आम्ही दोन दिवसच राहिलो माझ्या आजारपणामुळे. आणि डॉक्टरनी मला काय सांगितलं होतं, तुम्ही हिला नारळ पाणी द्या. आणि मग मम्मी गेली नारळ पाणी शोधायला आणि मम्मी पूर्ण कोल्हापूर फिरली असेल, कारण की मम्मीला नारळ पाणी कुठेच भेटलं नाही. तरी पण तिने ना लोकांना विचारून विचारून हर ठिकाणी ती गेली. मला वाटतं ती ना एक तास तरी फिरतच होती नारळ पाण्यासाठी, पण शेवटी तिला नाही भेटलं. मग ती माझ्यासाठी ऑरेंज ज्यूस घेऊन आली, तर तो ऑरेंज ज्यूस मी पिली आणि थोडीशी एनर्जी भेटली मला. मग तिकडनं आम्ही मुंबईला जायला निघालो. नाहीतर आम्ही राहणार होतो. खास करून आम्हाला तांबडा पण पांढरा रस्सा ह्यासाठी राहायचं होतं, आम्हाला ट्राय करायचं होतं. जे तडका जे बोलतात ना, एकदम झणझणीत झटका, ते आम्हाला ट्राय करायचं होतं. ते काय आम्हाला ट्राय करायला भेटलं नाही. मे बी नेक्स्ट टाइम जेव्हा पप्पा असतील, पप्पा जेव्हा असतात ना तेव्हा जरा आम्हाला असं वाटतं की थोडं हे कसं बोलतात ना, पप्पा असलं की थोडं काही टेन्शन वगैरे नाही. आता आम्ही हा आधार असतो की पप्पा आहे, कोण आजारी पडत असं टेन्शन येत नाही. पण मी आजारी पडल्यामुळे सगळ्यांना असं वाटलं की चला जाऊया, नको राहायला. तर आम्ही मग निघालो मुंबईला येण्यासाठी. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण असंच भेटत राहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.